lagira zhala jee या मालिकेतून प्रचंड लोकप्रिय झालेली अभिनेत्री Shivani baokar आणि अभिनेता Nikhil Chavan. निखिलने नुकतंच आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर एक फोटो शेअर केला. त्या फोटोत तो शिवानी बावकरसोबत उभा आहे. त्यांनी खास कॅप्शनही दिलं, आम्ही डिसेंबरची वाट पाहत आहोत. या कॅप्शननंच सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. चाहत्यांना प्रश्न पडला की नक्की डिसेंबरमध्ये आहे तरी काय? या फोटोवर अनेक जणांनी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन म्हणून शुभेच्छाही दिल्या. बऱ्याच जणांना असं वाटतंय की डिसेंबरमध्ये त्यांचं लग्न आहे, परंतु असं काही नाही. निखिल आणि शिवानीची ऑन स्क्रीन भावा-बहिणीची जोडी होती. खऱ्या आयुष्यात सुद्धा निखिल आणि शिवानी हे दोघं भावंड आहेत. निखिल आणि शिवानी सख्खे भावंड नसून निखिल हा शिवानीचा मानलेला भाऊ आहे. शिवानी ही निखिलला दरवर्षी राखी बांधते. मग चाहत्यांना प्रश्न पडलाय, नक्की हे फोटो आहेत तरी कशाचे? चला तर पाहूया. निखिलने नवीन घर खरेदी केलंय. याच नवीन घराला भेट द्यायला शिवानी पुण्यात आली होती, कारण निखिलचं नवीन घर हे पुण्यात आहे. त्यावेळेस या दोघांनी हा खास मोमेंट आपल्या कॅमेऱ्यात कॅप्चर केला. डिसेंबरमध्ये निखिलचा आगामी प्रोजेक्ट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर निखिल म्हणतो, शिवानीसाठी डिसेंबर महिना खास आहे. शिवानीसाठी डिसेंबर महिन्यात काय आहे हे येणाऱ्या दिवसात लवकरच कळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.